नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये ॲग्री स्टॅग व ई पंचनामा याच्यामध्ये ई पंचनामा करण्यासाठी हा agri stag number हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. हाच महाराष्ट्र शासनाचा 29 एप्रिलला 2025ला GR प्रसारित करण्यात आलेला आहे. हा GR काय आहे, हा GR आपल्याला व्यवस्थित या व्हिडिओमध्ये पाहायचा आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर वेगवेगळ्या योजनासाठी व शासनाच्या GRसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेवटच्या आलेल्या बेल आयकॉनला पण टच करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन नोटिफिकेशन व योजनांची माहिती ही आपल्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे की शेती पीक नुकसानीसाठी ई पंचनामे करण्याच्या प्रक्रियेचे कृषी विभागाच्या ॲग्री स्टॅग योजनेशी एकत्रीकरण करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा 29 एप्रिल 2025चा महसूल व वन विभागातून हा GR काढण्यात आलेला आहे. आता हा GR काय आहे ते आपल्याला सविस्तर या ठिकाणी बघायचं आहे. आता GRच्या परिपत्रकमध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की केंद्र शासनाची ॲग्री स्टॅग ही योजना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात ही येत आहे. 2 नंबरला सांगण्यात आलेलं आहे, कृषी विभागाच्या विविध योजनांचा लाभ जलद व परिणामकारकपणे शेतकऱ्यांना मिळण्यासाठी ॲग्री स्टॅग योजनेच्या अंतर्गत शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID हा बंधनकारक करण्यात आलेला आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जे काही विविध योजना असतील ज्या योजनेचा जलद व योग्य पद्धतीने लवकरात लवकर लाभ मिळावा, जसं काही अनुदान असेल, बँकेचं जे काही कर्ज असेल, या कर्जांमध्ये शेतकऱ्याला farmer ID agri stag हे वरदान ठरणार आहे. 3 नंबरला सांगण्यात आलेलं आहे की 15 जुलै 2025 पासून मदत व पुनर्वसन विभागाअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पीक व शेतजमिनीच्या नुकसान मदतीसाठी कृषी विभागाच्या ॲग्री स्टॅग योजनेने अंतर्गत मिळालेले शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID हे बंधनकारक करण्यात येत आहे. म्हणजे जे काय आपल्याला 15 जुलै 2025 पासून जे काय वेगवेगळ्या नैसर्गिक आपत्ती येतील त्या नैसर्गिक आपत्तीचे नुकसान म्हणजे पंचनामे करण्यासाठी त्या ठिकाणी ॲग्री स्टॅग नंबर हा असणं महत्त्वाचं आहे असे GRमध्ये सांगितले. 4 नंबरचा मुद्दा आहे, शेती पीक नुकसान मदतीसाठी प्रचलित पद्धतीने हे पंचनामे करताना त्यामध्ये एक रकाना फील्ड शेतकरी ओळखपत्र क्रमांक फार्मर IDसाठी ह्या ठेवण्यात येणार आहे व हा बंधनकारक राहणार आहे. म्हणजे ह्या रकान्यामध्ये farmer ID टाकल्यानंतरच हा पंचनामा सबमिट होणार आहे. यामुळे शेतकऱ्यांनी याची नोंद घेणं महत्त्वाचं आहे. आता 5 नंबरचा मुद्दा सांगितलेला आहे की शेती पीक नुकसान मदत वाटपाच्या DBT प्रणाली असते, त्या प्रणालीमध्ये एक रकाना हा शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर IDसाठी हा त्या ठिकाणी पण ठेवण्यात येणार आहे व त्या ठिकाणी farmer ID टाकल्याच्या नंतरच शेतकऱ्यांना DBTनुसार हे पैसे वाटप होणार आहेत असं या ठिकाणी 5व्या मुद्द्यात सांगितलेलं आहे. 6व्यामध्ये सांगितलेलं आहे की टप्प्याटप्प्याने जे काही ई पंचनामे राज्यात सुरू करताना पंचनाम्यामध्ये शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच farmer ID त्या ठिकाणी असणे बंधनकारक राहील.
म्हणजे त्या ठिकाणी farmer id टाकल्याच्या नंतरच हा जो काही ई पंचनामा आहे तो ई पंचनामा सबमिट होऊन हा वरती जाणार आहे. त्यामुळे पंचनाम्याचा लाभ हा पिकाच्या नुकसानीचा झालेला लाभ या ठिकाणी फायदा घेण्यात येणार आहे. त्यामुळे जर आणखीन कोणी शेतकरी शिल्लक राहिले असतील तर त्यांनी लवकरात लवकर ॲग्री स्टॅग काढून वेगवेगळ्या योजनेचा लाभ घ्यावा. म्हणजे ॲग्री स्टॅग हे शेतकऱ्यासाठी वरदान आहे, हे प्रत्येकाने लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. ॲग्री स्टॅग काढण्यासाठी आधार कार्ड क्रमांक आणि त्या ठिकाणी लिंक असलेला मोबाईल नंबर तसेच शेतीचा गट नंबर त्या ठिकाणी असतो. त्या ठिकाणी आपण जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन ह्या ॲग्री स्टॅग सहज पद्धतीने अगदी 5-10 मिनिटांमध्ये काढून घेता येऊ शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. त्यामुळे त्यांनाही माहिती होईल व त्यांचाही फायदा होईल. धन्यवाद.